नमस्कार, आपण सिंगापूरमध्ये आहोत. आज या ठिकाणी पुढील 5 तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी आपल्यासमोर लढाई टाकलेली आहे. शिवसेना आहे, NCP आहे, भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे. परंतु तुमच्या गावामध्ये जे विकास किंवा बाकीच्या काही गोष्टी घडल्या गेल्या ते पाठीमागच्या काळामध्ये, ते कोणाच्या माध्यमातून आणि तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आता जसं पाहिलं तर काही शिवसेनेच्या माध्यमातून बिघडल्या, काही राष्ट्रवादीच्या माध्यमातून बी कामं झाली थोडेफार बहुत.
हा.
काँग्रेसचे आमदार असताना त्यांच्या काळात बी थोडेफार झाले काम.
अच्छा.
नाही असं म्हणता येणार नाही, पण झाले काम.
अच्छा.
हो.
आता जी निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं की काय होऊ शकतं? कारण या ठिकाणी दिग्गज उमेदवार आहेत.
हो.
त्याच्यामध्ये मी नाव घेण्यापेक्षा तुम्ही बोलला तर उत्तम, नाही तर आम्ही बोलायचो आणि परत माझ्या पत्रकारांनीच प्रश्न विचारला.
हा.
तुमच्या शिवसेनेच्या ज्योतिताई झेंडे आहेत, बाळासाहेब मगर आहेत, तिकडे राष्ट्रवादीचे अमित झेंडे आहेत, त्यांच्या रुपाली झेंडे आहेत, अजून दुसऱ्या पक्षाच्या आहेत उमेदवार, बीजेपीचे ते उमेदवार आहेत.
हो. हो. हो.
काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं?
हा. काय आता हे सगळं संमिश्र वातावरण झालंय, कारण नवीन इलेक्शन झाले त्यामुळे वातावरण लोकांचं हा, 9 वर्ष नव्हत्या.
9 वर्ष इलेक्शन नव्हते. तुम्ही ज्या प्रशासकीय ज्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रशासकीय अधिकारी ज्यावेळेस कार्यरत होते त्यावेळेस तुमचे शेतकऱ्यांचे कामं व्हायचे का? त्यांच्याकडून वेळ लागायचा?
नाही, वेळच लागतोय काम. आता मस्त प्रशासकीय पातळीवर निर्णय होतात, पण प्रशासकीय पातळीवर अधिकारी काम तसे म्हणावं तसे काम होत नाहीत ना.
अच्छा, म्हणजे आता जर हे उमेदवार पंचायत समिती सदस्य निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद तुमची काम होतील?
हा. आता काय, आता पुढचं काळच सांगेल आता काय.
अच्छा.
<laughs> आता आपण सांगू शकत कारण आपल्या कोणी एकदा निवडून गेले की सांगता येत नाही काम होतीलच असं.
तुमच्या गावामध्ये आता बऱ्यापैकी रस्ते वगैरे झालेत, मी बघितलं.
हो.
तुमच्या स्मशानभूमीचं झाले, तुमच्या अंतर्गत सिमेंट रस्ते झालेत. मला वाटतं की हा आमदार विजय शिवतारेंच्या काळातला काम आहे.
हो. हो, अलीकडच्या काळात झालेत काम बऱ्यापैकी.
अच्छा, ज्योती झेंडे निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
अ?
काय चान्स आहे त्यांना?
आता कसं आहे, संमिश्र चान्स आहे सध्या. आता कसं आहे, भाजपचं बी मोठा उमेदवार आहे, ज्योतिताई बी चांगल्या पूर्वीपासून त्यांनी बऱ्या आधी 5 वर्ष सदस्य होते ना त्या, त्याच्यामुळं संमिश्र आणि ती एकाच युतीची आहे, त्यामुळं काय महायुतीची.
<laughs> महायुती. पण आता लढाई चालू आहे.
हा, आता इथं ते वेगळं लढतात, पण काय सांगता येते भविष्य.
संमिश्र वातावरण.
संमिश्र वातावरण.
ओके दादा, धन्यवाद, thank you.
हो हो.
आपल्या बरोबर या ठिकाणी सिंगापूरचे नवयुवक पैलवान दादा आहेत. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
तुम्ही जिम करताय का, व्यायामशाळेमध्ये जाताय का? तब्येत अशीच?
असेच आहे, पहिल्यापासून असेच आहे.
अच्छा, ओके, गुड. काय वाटतं तुम्हाला, आता जी निवडणूक होणार आहे, कुठल्या पक्षाची हवा आहे असं तुम्हाला वाटतं इथे?
इथे शिवसेनेचीच हवा आहे.
शिवसेनेची. आमदार विजय शिवतारेंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बाप्पांनी तसं सहभाग तसं रस्ता चांगले केलेत.
हा हा
कुठल्या बाकीच्या कुठं रस्ता ठेवलंच नाही.
अच्छा अच्छा आणि रस्ते झाले तुमचे, पिण्याच्या पाण्याचं कसं काय?
असं केलंय. पिण्याचे पाणी व्यवस्थित आहे.
अच्छा, तर शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत जिल्हा परिषदच्या ज्योती झेंडे आणि तुमचे जे आहे तुमच्या पंचकृषीचे बाळासाहेब मगर शिवसेनेतर्फे उभे आहेत, ते निवडून येतील का?
तेच. शिवसेना. येते की निवडून.
100%?
100%.
का तुम्हाला वाटतं अशी खात्री?
खात्री काय, त्यांनी पहिलं कामं केलेले ना, कामं केल्यामुळं त्यांनी निवडून येणारच ना ते.
येणार म्हणजे ज्योती झेंडे निवडून येतील?
हा.
ओके दादा, तुम्हाला काय सांगायचं अजून, तुमच्या गावामध्ये काय कमी आहे, विकास काम काय करायला?
आमच्या गावात कुठं कमीच नाही, कुठं काय दिसत.
अच्छा, विजय बापूंच्या
हा, बापूंनी तसं काम व्यवस्थित केलेली आहे, त्याच्यामुळे कुठं कामाची काही टंचाई राहिलीच नाही.
ते राहील नाही, त्यामुळे निवडून येतील उमेदवार शिवसेनेचे.
शिवसेनेची.
हवा.
हा, शिवसेनेची.
ओके दादा.